नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, थोडा हा व्हिडिओ मोठा होणार आहे, तरी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा, कारण यामध्ये 3 ब्रेकिंग न्यूज स्पष्ट केले आहे. तिन्ही ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण एका व्हिडिओ दिल्यामुळे मोठा होत असल्यामुळे जरूर पाहणे. चला तर पाहूया या संपूर्ण व्हिडिओच्या संदर्भातील माहिती. आत्ताच्या घडीची मोठी बातमी, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हे 3 मोठे निर्णय निर्गमित, दिनांक 24 फेब्रुवारी 2025. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, शिक्षण विभाग व क्रीडा विभाग मार्फत मोठे 3 निर्णय निर्गमित. काय आहे निर्णय, यातील निर्णयात कोणत्या गोष्टीचे स्पष्टीकरण केले आहे ते जाणून घेऊया. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया शासन निर्णय क्रमांक 1 चे स्पष्टीकरण. महाराष्ट्र शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून या शासन निर्णयामध्ये परिभाषिक अंशदान निवृत्ती योजनेअंतर्गत शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी प्राथमिक विभाग कर्मचाऱ्यांकरता शासनाचा हिस्सा व त्यावरील व्याज अदा करण्यासंबंधी निधी वितरित करण्याच्या संदर्भातील असून या शासन निर्णयामध्ये एकूण 4 संदर्भ विचारात घेऊन शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब विचारात घेऊन या शासन निर्णयाच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती आणि त्यानुसार 2024-25 वर्षाकरता शासन निर्णयातील स्तंभ क्रमांक 3 नुसार तरतूद करण्यात आली आहे आणि सदर एकूण तरतुदीची 100% निधी हा अर्थसंकल्पीय वितरित प्रणालीवर म्हणजेच भीम प्रणालीवर उपलब्ध करून दिला असून आयुक्त शिक्षण विभाग महाराष्ट्र पुणे यांना वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. शासन निर्णयात दर्शवलेले 2 लेखा शीर्ष अंतर्गत सदरील विवरणपत्रातील लेखा शीर्ष सन 2024-25 च्या आर्थिक वर्षात अर्थसंकल्पीय करण्यात आलेल्या तरतुदीनुसार अनुदान मंजूर करून शासन निर्णयात दिलेल्या सूचना आणि शर्ती अटीनुसार निधीचे वितरण आयुक्त यांनी करावे आणि शासनाचा अहवाल सादर करावा. हा पहिला शासन निर्णय निर्गमित केला असून या शासन निर्णयाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये ही दिसते आहे निळी. शासन निर्णय 2 आपण स्पष्ट पाहूया स्पष्टीकरण. 2 शासन निर्णय क्रमांक 2. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत 24 फेब्रुवारी 2025 रोजी अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला असून या शासन निर्णयाचा विषय पुढील प्रमाणे आहे. पारिभाषिक अंशदान निवृत्ती योजना आणि राष्ट्रीय निवृत्ती योजना अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सेवा कालात मृत्यू झाल्यास किंवा कुटुंब आणि कुटुंब निवृत्ती वेतन आणि मूर्त उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्ती वेतन आणि निवृत्ती सेवानिवृत्ती उपदान तसेच सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याच्या संदर्भातील शासन निर्णय असून या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेल्या एकूण 3 संदर्भ हा शासन निर्णय निर्गमित करण्यासाठी एकूण 3 शासन निर्णय विचारात घेऊन शासनाने शासन निर्णयाची प्रस्तावना केली आहे. प्रस्तावनेत दिलेल्या संदर्भानुसार वित्त विभागाने दिलेल्या अभिप्रायानुसार शालेय शिक्षण निर्णय दिनांक 14/6/2023 मध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार शालेय शिक्षण विभागाने सुधारणा करून हा भाग दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषद मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक शाळा, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि अध्यापक महाविद्यालय 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी व पारिभाषिक अंशदान निवृत्ती योजना आणि राष्ट्रीय निवृत्ती योजना सदस्य असा भाग होता. आणि या भागामध्ये दिनांक 1 पासून तर इथपर्यंत अवतरण चिन्हात भाग दिला आहे. यामध्ये बदल करून याचा उल्लेख करण्यात आला. आता यामध्ये थोडी सुधारणा करून हा शुद्धीपत्रक शासन निर्णय असून आज या शुद्धीपत्रकात काय सांगू शुद्धीपत्रक केले ते पुढील प्रमाणे पाहूया. शासन निर्णयाचे शुद्धीपत्रक पुढील प्रमाणे आहेत. दिनांक 1 एप्रिल म्हणजे वरीलच पॅराग्राफ मध्ये दिनांक 1 एप्रिल 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषद मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि अध्यापक महाविद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी व पारिभाषिक अंशदान निवृत्ती वेतन योजना व राष्ट्रीय निवृत्ती योजनेची तरतूद लागू असलेल्या शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना असा बदल करून वाचावे. शासन निर्णयाची या शासन निर्णयाची म्हणजे शासन निर्णय क्रमांक 2 ची लिंक ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहेत, ही निळी दिसत आहेत. आता आपण तिसरा शासन निर्णय स्पष्ट करूया. 3 शासन निर्णय क्रमांक 3 चे स्पष्टीकरण पाहूया. महाराष्ट्र शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी 24 फेब्रुवारी 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला असून शासन निर्णयाचा विषय पुढील प्रमाणे आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-25 करता असा उल्लेख असा विषय असून या शासन निर्णयात निर्गमित करण्यात आलेल्या एकूण 83 संदर्भ विचारात घेऊन शासन निर्णयाची प्रस्तावना केली असून वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर भीम प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त शिक्षण विभाग महाराष्ट्र पुणे, सचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग आणि यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यामुळे हा निधी त्यांना वितरित करण्यासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षातील शासकीय निर्णयात स्पष्ट केल्याप्रमाणे सन 2024-25 या वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागातील अर्थसंकल्पीय निधी भीम्स प्रणालीवर वित्त विभागाकडून प्राप्त करून देण्यात आला असून हा निधी शासन निर्णयातील 7 लेखा शीर्ष अंतर्गत शासन निर्णयात दिलेल्या बाबीवर वितरित करून अनुदान संबंधित विभागाला वितरित करण्याचे आदेश प्रदान करण्यात येत आहे आणि शासन निर्णयाच्या अटी आणि शर्ती त्याचबरोबर सूचना यास अधीन राहून अनुदान वितरित करण्याची संपूर्ण जबाबदारी शालेय शिक्षण आयुक्त यांना प्रदान केली आहे. या शासन निर्णयाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. वरील तिन्ही शासन निर्णयाची स्पष्टीकरण केलेले असून या निर्णयात 3 निर्णयाचे सविस्तर स्पष्टीकरण केलेले असून सविस्तर संबंधित शासन निर्णय आपण आपल्या संकेतस्थळावर सुद्धा पाहू शकता. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या तिन्ही शासन निर्णयाच्या देशात 1, 2, 3 ह्या शासन लिंक आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.